श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील श्री चोपडाई देवीची श्रावण षष्टीची यात्रा दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे. या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ज्योतिबा डोंगरला भेट देऊन यात्रा तयारीचा आढावा घेतला. जिल्हाधिकाऱ्यांनी सेंट्रल प्लाझा, मेन व्यापारी पेठ, दर्शन मंडप, मंदिर आणि परिसराची पाहणी केली.
या यात्रेच्या अनुषंगाने राज्यभरातून लाखो भाविक आपल्या यात्रेला दरवर्षी येतात आणि सुदैवाने मागच्या आठवड्यापासून थोडं पाऊसही कमी आहे आणि येणारे दोन दिवस ग्रीन अलर्ट असल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे जास्तीत जास्त भाविक या यात्रेला येतील. हे लक्षात घेऊन भाविकांची सोय करण्याच्या अनुषंगाने सर्व नियोजन प्रशासनाने केलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था असेल किंवा रस्त्यांच्या पार्किंगमध्ये काही आदेश असतील, त्यासोबत इथे जे भाविक येतील त्यांना दर्शन रांगेने आतमध्ये येऊन दर्शन त्यांना सुखकारक होईल, सोयीचं होईल, या अनुषंगाने भाविकांच्या सोयीची सर्व व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी राहणार आहे. पार्किंगचे नऊ ते दहा स्पॉटच्या ठिकाणी चांगली व्यवस्था झालेली आहे. तर राज्यभरातून येणाऱ्या सर्व भाविकांचं मी स्वागत करतो आणि त्यांना योग्य त्या सुविधा देण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे.
यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार महादेवी शिंदे जाधव, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधीक्षक आप्पासाहेब पवार, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, धैर्यशील तिवले आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.